वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वप्रथम सर्वांना माझा सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनलवरती. आज आपण गोकुळ अष्टमी निमित्त श्रीकृष्ण भगवंताची लीळा आजच्या व्हिडिओमध्ये श्रवण करणार आहोत. पण आपण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं लीळाचरित्र श्रवण करताना बघत असतो, स्वामींनी आपल्याला या लीळेतून काय शिकवण दिलेली आहे. तर श्रीकृष्ण भगवंताचं संपूर्ण जीवनच एक चलती फिरती एक पाठशाळा आहे. त्यात आपल्याला आपण जीवन कसं जगावं, आपण जीवन जगता वेळेस काय करावं हे श्रीकृष्ण भगवंताने आपल्याला या लीळेतून दाखवून दिलेलं आहे. आपण व्यवहारामध्ये जर काही गोष्टी असं म्हणत असतो की सुरुवात चांगली व्हायला पाहिजे, पण काही लीळेतून श्रीकृष्ण भगवंतांनी असं दर्शवून दिलेलं आहे, सुरुवात कशीही हो पण शेवट चांगला झाला पाहिजे, शेवट योग्य झाला पाहिजे आणि शेवटी धर्मच जिंकला पाहिजे. अशी शिकवण श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्या लीळेतून दिलेली आहे. आणि त्या लीळेतून आपल्याला स्वामींनी काय कशा प्रकारे शिकवण दिलेली आहेत ते तर आपण जाणून घेतलेलं आहे. पण या भूतलावर द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण भगवंताचा अवतार, ईश्वर अवतार, ईश्वराचा अवतार झाला, ईश्वराचा जन्मोत्सव झालेला आहे. आणि तोच जन्मोत्सव आपण या भारतभरही जन्माष्टमी हा सण आपण साजरा करत असतो. श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्या लीळेमधून आपल्याला काय शिकवण दिलेली आहे? आपली परिस्थिती कशीही असो, आपण त्यामध्ये शांत राहिलं पाहिजे, जे आहे त्यात समाधान राहिलं पाहिजे आणि जे काही वाईट आहे ते सोडून देता आलं पाहिजे आणि जे काही चांगलं आहे ते ग्रहण करता आलं पाहिजे. अशी शिकवण आपल्याला श्रीकृष्ण भगवंतांनी आपल्या लीळेमधून दिलेली आहे. अहो, गोकुळ मथुरा, गोकुळ म्हटले की आपल्या डोळ्यासमोर एक सुंदर निसर्गरम्य असलेला आणि धन दौलत आनंद सुख शांती असं एक सुंदर निसर्गरम्य चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं टाकलं जातं. पण या गोकुळामध्ये या भगवंताने अवतार घेण्याआधी त्या कंसाचं राज्य या गोकुळावर चालत होतं.
हा, तिथले माणसंही सात्विक प्रवृत्तीचे होते, तिथलं वातावरणही सात्विक होतं, पण एवढं धनवान त्या गावात, त्या खेड्यागावात कोणीही नव्हतं त्या गोकुळात की ते त्या कंसाची टक्कर घ्यावी. फक्त गोकुळच नाही तर त्या काळी सर्वच सर्वसाधारण जे माणसं आहेत, जे लोक होते, जे गोरगरीब होते, त्यांची अवस्था आणि या दुःखाने व्याकुळ झालेल्या त्या जनसामान्य लोकांचा आवाज ईश्वराकडे एकच प्रार्थना होती, हे परमेश्वरा आमचं रक्षण कर. आमचा रक्षण करता कोण आहे? आम्ही कोणाकडे आमचे दुःख सांगावं? पण त्या काळामध्ये ईश्वर ज्ञान काय आहे, ईश्वर भक्ती काय आहे, हे सगळं हे जवळजवळ हे ईश्वराचं ज्ञानयोग हे जवळजवळ लुप्तप्राय झाल्यातच जमा झालेला होता. या पृथ्वी तलावर राजे लोक विविध प्रकारचे यज्ञयाग करून त्यामागे प्राप्त होणाऱ्या सुखाच्या मागे लागलेले होते. अहो, इंद्राच्या दरबारात आपल्याला मानाचं स्थान मिळावं या एकाच ध्येयाने प्रेरित होऊन जणू त्यांच्यात यज्ञयागाची चढावड लागलेली होती.
आणि.
वेगवेगळ्या प्रकारे, चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे यज्ञयाग करण्याची चढावड पूर्वी त्या राजलोकामध्ये लागलेली होती. पण हे सामान्य लोक त्या अधिकारापासून, त्या भक्तीपासून वंचित राहत होते. हे परमेश्वराला याची खंत वाटत होती. परमेश्वर सगळ्या जीवावर एकसारखीच कृपा करत असतात. कोण श्रीमंत कोण गरीब हे परमेश्वर पाहत नाही. परमेश्वर बघतो त्याच्या ठिकाणी असलेला भाव, परमेश्वर बघतो त्याच्या ठिकाणी असलेली आवडी आणि त्याच्या ठिकाणी असलेलं सुंदर असे मनातील भावना, त्याची श्रद्धा. पण हे राजे लोक असे यज्ञयाग करून आपल्याला या इंद्राच्या दरबारामध्ये योग्य प्रकारे सुख भेटावं, इंद्राच्या दरबारामध्ये आपल्याला त्याचं मानाचं स्थान भेटावं याची चढावड पूर्वीच्या काळी या राज्यलोकामध्ये लागली होती. पण ईश्वरभक्ती काय असते हे त्यांना अजून माहिती नव्हतं. आणि इकडे यज्ञयाग करायचे आणि इकडे सर्वसाधारण गरीब अशा माणसावर, अशा लोकांवर ते अत्याचार करीत असत. अशा प्रकारे तिथं चढावड लागली आणि ऋषी मुनी तर ते विविध प्रकारचे आराधना करून खडतर अवघड असे तपश्चर्येचे मोल देऊन आपल्या आराध्य देवतांना वश करण्यात मग्न होते. दुसरीकडे उरल्या सुरल्या सतधर्माचे उच्चाटन करणाऱ्या पाशवी आणि असुरी या असुरी प्रवृत्तीच्या या लोकांनी धमाकूळ घालीत होते. त्यांना जरबंद ठेवण्याचं धैर्य पृथ्वी तलावर या कोणातच नव्हते. म्हणून ईश्वराला या भूतलावर अवतार घ्यायचा होता, अवतार धारण करायचा होता. या जीवाला ज्ञान देण्यासाठी काय योग्य आहे हे सांगण्यासाठी. आणि इथे योग्य वेळ, योग्य जागा, योग्य ठिकाण परमेश्वर शोधत होते. कुठे घ्यावा अवतार आपण, कोणाच्या उदरी हा जन्म घ्यावा, योग्य स्थळ शोधू लागलाच तेव्हाच मथुरापती उग्रसेनच्या पुत्राने म्हणजेच कंसाने आपल्या पित्याला कारागृहात टाकून त्या मथुरेच्या राज्यावर आपल्या स्वतःची सत्ता या कंसाने करून घेतलेली होती. आणि आता काय मग कंस राजा झाला होता. त्यांनी आपल्या पित्याला त्यांनी कारागृहात टाकलं होतं आणि स्वतः राजा होऊन बसला होता. आता ते लोकांवर अत्याचार करीत होता. सर्वसाधारण माणसाला, गोरगरिबांना तो त्रास देत होता. आणि तितक्यात आपली लाडकी बहीण म्हणजे कंसाची एकुलती एक लाडकी बहीण देवकी माता, आता त्यांची विवाह लग्नाची वेळ आलेली होती. त्यांचा त्यांना विवाह करून द्यायचा होता. तेव्हा त्याच्या डोळ्यासमोर आपला मित्र वसुदेव आपल्या बहिणीसाठी योग्य साथीदार आहे असं त्याला वाटायला लागलं. त्यांनी देवकी माता आणि वसुदेव यांचा विवाह पार पाडला आणि आपल्या लाडक्या बहिणीची डोली स्वतः आपल्या खांद्यावर उचलून आपला तो भाऊ कंस ते राजाचा लोकांवर अत्याचार करतो, तो देवकी मातेची डोली उचलून आपल्या स्वतःच्या खांद्यावर घेऊन तिला वाट लावायला निघालेला आहे. तेवढ्यात काय होतं, आकाशवाणी होती तिथे, ती आकाशवाणी होती आणि तिथं ते आकाशवाणीमधून आवाज येतो, अरे मूर्खा, तू त्या डोलीमध्ये आपल्या बहिणीला तू वाट लावायला घेऊन जात असतोस, तिच्या सुखाची तू एवढी अपेक्षा करतो, तिच्या सुखात तू इतका आनंदी आहे आणि तिचाच आठवा पुत्र तुझा वध करेल. तेव्हा त्या कंसाला असं वाटलं जणू काही आता धरणीच फाटलेली आहे काय, माझी लाडकी बहीण जी देवकी आहे आणि तिचा पुत्र माझा वध करणार आहे, पण मी हे होऊ देणार नाही, हे शक्य होणारच नाही, मी आताच त्या देवकीलाच आता संपवून टाकतो. खसकन आपल्या कमराची तलवार त्या कंसाने काढली होती. तितक्यात वसुदेव समोर येतात, आपल्या पत्नीचं रक्षण करीत म्हणतात, मित्रा, तुला तुझ्या बहिणीला मारून काय होणार आहे, तू तुझ्या बहिणीला मारू नको. तेव्हा तो वसुदेवावर तलवार उचलतो. तेव्हा हे एकच मारणं किंवा जीवाशी मारून घेणं हे एकच पर्याय नाही, आपण काहीतरी योग्य पर्याय निवडू ना. तेव्हा वसुदेव कंसाला म्हणतो, माझी जी काही संतान होईल मी तुझ्या ताब्यात देऊन टाक. हे दुःख खूप होतं, पण आता या ठिकाणी त्यांना आपल्या पत्नीचं रक्षण करायचं होतं. वसुदेवला आपल्या पत्नीची देवकी मातेची काळजी होती, त्या पोटी ते म्हणतात. तेव्हा कंस म्हणतो, हो हे पण ठीक आहे, पण मी तुमच्यावर विश्वास कसा ठेवू की तुम्ही मला तुमची संतान झाली की माझ्या ताब्यात देऊन टाकाल? मग त्यावर पर्याय काय आहे? तेव्हा या कंसाने आपली सत्शील भगिनी देवकी मातेला तिच्या सौभाग्यासहित कारागृहात अडकून त्या मथुरेचे राज्य बळकवले होते आणि पुन्हा ते मथुरावर राज्य करत होता आणि देवकी मातेला आणि वसुदेवाला त्या कारागृहात टाकून दिलं होतं. आता काय, आता वसुदेव आणि देवकी मातेचे आता दुःखाचे, कष्टाचे आणि मनाला पिवटळून टाकणारे दिवस या कारागृहात चालू झालेले होते. त्यांना याचं दुःख नव्हतं की त्या एका कारागृहामध्ये कैद आहेत, ते जेलमध्ये बंद आहेत. त्यांना दुःख होतं ते आपले संतान आपल्यापासून दूर आहे. अहो दूरच नाही हो, डायरेक्ट त्या संतानाला तो कंस, तो दुष्ट कंस स्वतः त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना जीवाशी मारून टाकत होता. देवकी माता अतिशय दुःखी होत्या, अतिशय दुःखी होत्या. आणि असं करून करून 7 पुत्राचं वध त्या कंसाने त्या देवकी मातेचं केलेलं होतं. आता काय करावं, हे दुःख तरी सांगावं तरी कोणाला, आणि त्या ईश्वराशिवाय आता प्रार्थना तरी कोणाला करावी. देवकी माता या दुःखाने व्याकुळ झालेली होती, कुठेही दिशा दिसत नव्हती. पण मागच्या जन्मीचं त्यांचं पुण्य होतं. मागच्या जन्मी ईश्वराने त्या देवकी मातेला वचन दिलेलं होतं की मी तुझ्याच उदरी जन्म घेणार आहे, आणि आता ते वचन पूर्ण करण्याची वेळ मात्र आता आलेली होती. रात्र अर्धी झाली होती, आकाश दाटून आलं होतं. त्या आकाशात कडकड असा विजा चमकत होत्या आणि पृथ्वी जणू काही थरथर कापत होती, पण ती भीती नाही, एक नवीन ऊर्जाचा संकेत होता. आणि त्या कंसाच्या कारागृहात बंद असलेले ते वसुदेव आणि देवकी होते. आता काय, दुःखाने व्याकुळ होऊन दुःखिस्त असलेले देवकी आणि वसुदेव आपल्या त्या कारागृहामध्ये दिवस कंठित होते आणि कधी तो दिवस येईल, कधी तो सुखाचा आशा आम्हाला दाखवील अशी अपेक्षा ती देवकी आणि वसुदेव त्या कारागृहामध्ये बसून करत होते.
काय आता वेळ आलेली होती त्यांच्या सुखाची, आता वेळ आलेली होती त्यांचे कष्ट संपण्याची. अर्धी रात्र झाली, आकाश दाटून आलं होतं, कडकड विजा त्या आकाशात चमकत होत्या आणि पृथ्वी जणू काही थरथर कापत होती. पण ती भीती नव्हती, ते एक नवीन ऊर्जा होती, ते एक नवीन चांगला संकेत होता. कंसाच्या त्या कारागृहामध्ये बंद असलेले देवकी आणि वसुदेव हे दुःखी होते. आणि आता आली ती वेळ आली होती, आणि आता ती वेळ आली होती जी आषाढ मास कृष्ण पक्ष अष्टमी तिथी वेळ, अशी अनमोल वेळ, एक अशी अनमोल क्षणात आलेला होता. जसं वेळेने जसं श्वास आपला थांबवून ठेवलेला होता. अहो देवकीच्या चेहऱ्यावर दुःख, मनात भीती आणि डोळ्यात अश्रू होते आणि अंतःकरणात श्रद्धा होती. आणि वसुदेव हे दुःखामध्ये डुबून गेलेले होते. सज्जन हो, त्या रात्री मात्र एखाद्या साधारण बालकाचा जन्म नाही होणार होता, तर परमेश्वराचा जन्म होणार होता. ईश्वर अवतार धारण करणार होते. देवकी मातेच्या मनामध्ये दुःख होतं, त्यांच्या मनामध्ये दुःख दाटून आले होतं, कारण त्यांना माहिती होतं आता या पुत्राने जर हे जसं जसं पुत्र जन्माची वेळ येत होती तसं तसं देवकी माता दुःख करत होती. आता माझ्या याही बालकाला तो दुष्ट कंस मारून टाकेल. पण तेव्हाच या ईश्वर अवताराने अवतार धारण केला आणि एक सुंदर तेजस्वी बालक त्या देवकी मातेच्या उदरामध्ये खेळू लागला होता. देवकी मातेने त्याला आपलं कवटाळून घेतलं, ममतेने त्याच्या तोंडावरून हात फिरवला आणि दुःख करू लागली, हसत होती, दुःख करत होती, आपल्या भविष्यावर अश्रू वाहत होती ती आपल्या या दुःखाचे की आता या बाळ सुद्धा माझ्यापासून हिरावून घेतला जाईल, या बाळाचाही आता प्राणघात होईल. पण ज्यावेळी ईश्वराने अवतार धारण केला का, त्यावेळी त्या कारागृहातील जे पहारेकरी होते ते निद्रेने मूर्छित झालेले होते. थडा थडा सगळे त्या कारागृहाचे गेट असे उघडे, कुलप तुटून ते गेट आपोआप दरवाजे उघडायला लागले होते. ही सर्वसाधारण घटना नव्हती, तर सगळ्याच या गोरगरीब जे जनसामान्य जे लोक होते त्यांना एक आधाराचं, एक धर्माचं रक्षण करणारा तो परब्रह्म परमेश्वर आता परमेश्वराने अवतार धारण केलेला होता. सगळ्यांच्या सुखाचं रक्षण करणारा तो ईश्वर आता या भूतलावर आया, त्या ईश्वराने आता या भूतलावर अवतार धारण केलेला होता.
पण श्रीकृष्ण भगवंत याआधी आपलं अनेक प्रकारे आपली सुधारणा करून, तो ईश्वर आहे ना, तो देव आहे, तो तर एक वेगळ्या प्रकारे सुंदर अशा राजघराण्यात सुद्धा जन्म घेतला असता आणि परिस्थिती बदलून टाकण्याचं धाडस, या ही परिस्थिती अशी नको, हे नशीब माझं असं नको, असं हे एवढे करण्याचं सामर्थ्य त्या ईश्वराजवळ होतं. तरीसुद्धा त्यांनी कठीण आणि अवघड रस्ता निवडलेला होता. का? या सर्वसामान्य माणसाला या देवाला दाखवून द्यायचं होतं, परिस्थिती कशीही असो, परिस्थिती कशीही असो, त्याला आपण सामोरं जायचं. त्या परिस्थितीवर आपल्या नशिबावर रडत बसण्यापेक्षा त्यावर आपल्या हिमतीने पुढे चालायचं असतं. आणि काय आपल्याला याच्यातले आपल्या जीवनामधलं काय आपल्या लक्षात ठेवायचं आणि काय आपण घ्यायचं हे आपल्यावर अवलंबून असतं. ह्या लीळेतून आपल्याला श्रीकृष्ण भगवंताने दाखवून दिलेला आहे. जन्म घेतला तेव्हापासून तर शेवटपर्यंत ईश्वराचं जीवनसुद्धा संघर्षमय जीवन होतं आणि त्यातूनच आपल्याला त्या ईश्वराने या जीवनाचा सार दाखवून दिलेला आहे. आपलं जीवनसुद्धा एक संघर्षमय जीवन आहे आणि आपल्या परिस्थितीमध्ये त्यावर रडत बसण्यापेक्षा त्यावर मात करून पुढे जाणं कधीही योग्य आहे. आणि काही दुःखाचे वाईट क्षण विसरून ते आनंदाला कवटाळून घेणं. बाकी एवढंच. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की नक्की कळवा.